माझ्या पलंगावर माझी 14 वर्षाची वधू बसली होती. तिला मासिक पाळी येऊन फक्त एक महिना झाला होता आणि त्या मुलीचे लग्न करण्यात आले होते. ती खूप लहान आणि निरागस होती. म्हणून मी जवळ जाऊन बेडवर बसलो आणि तिच्या ओठांवर हात ठेवला. ती उभी राहून पलंगाच्या पलीकडे गेली आणि मला म्हणाली. हा कसला असभ्यपणा आहे? मी ऐकले आहे की लग्नाच्या रात्री नवरा नवरीला गिफ्ट देतो आणि दिवे बंद होतात आणि मग सकाळ होते. पण तू माझ्यासोबत हे सर्व काय करतोयस? तर मी म्हणालो की लग्नाच्या रात्री लाईट बंद झाल्यावर खरी मजा असते. ती थोडी घाबरली. आता मलाही माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवणे खूप कठीण जात होते आणि म्हणून मी पटकन दिवे बंद केले आणि तिचे केस ओढून तिला माझ्या जवळ केले. आणि मग माझे हात तिच्या अंगावर. माझ्या घरच्यांनी माझ्या इच्छेविरुद्ध माझे लग्न केले होते. पण मला इतर कोणी आवडते असे काही नव्हते. मला अजून लग्न करायचेच नव्हते. कारण पूनम अजून खूप लहान होती. माझ्या घरच्यांनी त्या मुलीचं वय सुद्धा बघितलं नव्हतं. त्यांना माझं एखाद्या लहान मुलीशी लग्न करायचं होतं. मला इतक्या लहान मुलीशी लग्न करायचं नव्हतं. पण घरच्या लोकांनी माझे ऐकले नाही. कारण आम्ही आमच्या आई वडिलांची दोनच मुले होतो. आणि आम्हा दोन्ही भावांचे लग्न आमच्या लहानपणीच ठरले होते. आम्ही राजस्थानचे होतो आणि इथे ही गोष्ट शिल्लक होती. तिथली वडीलधारी मंडळी त्यांच्या लहानपणीच लग्न ठरवून देत असत. पूनम माझ्या वहिनीची बहीण होती. माझे लग्न माझ्या पुष्पा वहिनीच्या बहिणीसोबत पूनम तिच्याबरोबर झाले होते. आता रूममध्ये पूनम वधू बनून बेडवर बसली होती. मी तिला जय श्री कृष्ण म्हणालो आणि बेडवर बसलो. मला आधी लग्न करायचे नव्हते, पण लग्नानंतर मला माझ्या भावनांवर ताबा ठेवता येत नव्हता. मी जसंही तिच्या जवळ जाऊन तिच्या नरम मुलायम ओठांना स्पर्श केला, तिचे ओठ थरथर कापायला लागले. मग तिने माझा हात मागे केला आणि मला म्हणाली, हा काय निर्लज्जपणा आहे? तू हात मागे कर. मीही कठोरपणे बोलू लागलो. मी हात मागे का करू? आता तू माझी बायको झाली आहेस आणि तसंही तुला माझ्याशी लग्न करण्यात खूप रस होता आणि तू तर मोठ्या हसत स्टेजवर बसली होतीस. आता तुला हे देखील कळले पाहिजे की लग्नाच्या रात्री नवरा बायकोसोबत काय करतो. आज मी तुला असा मजा चखवेल की होश तर तुझे तेव्हा उडतील जेव्हा मी तुला अधिक जवळ घेईल. मी तिला हे सर्व सांगत होतो. माझे बोलणे ऐकून ती खूप घाबरली होती आणि म्हणाली, मला अशा लाजिरवाण्या गोष्टी ऐकायला आवडत नाहीत. मला असा निर्लज्जपणा अजिबात आवडत नाही. तू पण मला आवडत नाहीस, म्हणून माझ्याजवळ यायचा प्रयत्न करू नकोस. असे बोलून ती बेडवरून उभी राहिली आणि ती खूप घाबरली. मी पण तिला घट्ट धरून उभा राहिलो. मी पण म्हणालो की आता बेशरमपणा सुरू होईल. मिस पूनम, निर्लज्जपणासाठी तू तयार राहा. लग्नाच्या रात्री आणखी काय काय होते हे तुला माहीतच असेल. तर पूनम म्हणाली, मला दूध पिणारी मुलं समजू नकोस. लग्नाच्या रात्री नवरा काय करतो हेही मला माहीत आहे. हे ऐकून मी जरा काळजीत पडलो आणि तिला विचारले की नवरा वधूसोबत काय करतो? कृपया मला पण सांग.
ती ज्या पद्धतीने बोलत होती मला वाटत नव्हते की तिला लग्नाच्या रात्रीबद्दल काही माहीत असेल. ती म्हणाली, लग्नाच्या रात्री नवरा बायकोला तोंड दाखवण्याची भेटवस्तू देतो. मी विचारलं, त्यानंतर काय होतं? मग ती म्हणू लागली की मग नवरा एक लांबलचक लेक्चर देतो की तुला माझ्या आईवडिलांची खूप काळजी घ्यावी लागेल. त्यांची खूप सेवा करायची आहे. मला त्यांचा प्रत्येक आदेश पाळावा लागेल वगैरे वगैरे. म्हणून मी म्हणालो, वा, मला तुला एवढं मोठं लेक्चर देण्याची गरजच नाही. तुला सगळं काही माहीत आहे. तू लहान वयात खूप हुशार आहेस. हो, मी हुशार आहेच. आणि मग हेही मला माहीत आहे की माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांवर नियंत्रण कसे ठेवायचे आहे. हे ऐकून मी खूप आश्चर्यचकित झालो होतो आणि आश्चर्यचकित नजरेने तिच्याकडे पाहू लागलो होतो. आणि मग यावर मी मान हलवली आणि तिला म्हणालो, ठीक आहे, मग तुला सर्व काही माहीत आहे, पण त्यानंतर मग काय होते? तर ती म्हणू लागली की मग दिवे बंद होतात आणि सकाळ झालेली असते. मी सिरियलमध्ये एवढेच पाहिले आहे. तिचे बोलणे ऐकून मी मनातल्या मनात हसलो. मग मी तिचा हात धरला आणि तिला माझ्याकडे खेचले आणि तिला सांगू लागलो की खरा खेळ लग्नाच्या रात्री लाईट बंद झाल्यावर सुरू होतो. आणि मला तिला अजून घाबरवायचे होते, म्हणून मी माझ्या कडक हाताने तिच्या अंगावर हात फिरवू लागलो. माझ्या हातांचा स्पर्श तिला तिच्या अंगावर जाणवू लागला होता. ती थोडी घाबरली होती. माझे बोलणे ऐकून ती दचकायला लागली होती. मग मी तिला म्हणालो की तू कपडे बदलून घे माझ्या छोट्या प्रिये, मग मी तुला सर्व काही सांगेन. मी तिच्या गालावर चिमटा घेतला आणि म्हणालो, तेव्हा तिला खूप आश्चर्य वाटले. ती खूप घाबरली होती. मग मी कपाटमधून एक नाईट सूट काढला होता आणि तिला घालायला सांगितले होते आणि ती नाईटी घेऊन वॉशरूममध्ये गेली होती. चेंज करून ती परत आली तेव्हा तिचा मेकअप पण धुतला होता आणि ती त्या छान जाळीदार बारीक नाईटीमध्ये अजूनच सुंदर दिसत होती. त्या नाईटीमधून तिचे पूर्ण शरीर दिसत होते. मग ती तिच्या मोकळ्या केसांची वेणी घालू लागली होती. तर मी तिला म्हणालो की तू मोकळ्या केसांमध्ये खूप सुंदर दिसतेस. हो, तुझे केस मोकळेच सोड. तुझे मोकळे केस चांगले दिसतात. मग मी तिला हाताने घट्ट पकडून बेडवर आणले. त्यावेळी खोलीत अंधार होता. मी म्हणालो, मिस पूनम, आता तू तयार आहेस ना? कारण खरा खेळ तर आता सुरू होणार आहे. माझे बोलणे ऐकून ती खूप घाबरली होती आणि म्हणाली की मला खूप भीती वाटते आहे. तू आत्ताच एवढी का घाबरली आहेस? मी अजून तर काही सुद्धा केले नाही आणि तू आधीच खूप घाबरली आहेस. जेव्हा मी तुझ्यासोबत ते सर्व करेन तेव्हा तुझी काय अवस्था होईल? मग तुला तर सगळं जग फिरल्यासारखं वाटेल. लग्न हा फक्त मूर्खांचा खेळ नाही. एका मुलीला खूप काही सहन करावे लागते. मला तिला घाबरवायचे होते. तिला आत्मविश्वास देण्याऐवजी मला तिला लग्नाची खूप भीती दाखवायची होती. त्यामुळे पूनम नावाची मुलगी तिच्या वैवाहिक जीवनाला इतकी घाबरेल की तिला घरी जावेसे वाटेल. जेणेकरून मी घरच्यांना पटवून देऊ शकेल की एकाच घरातून दोन बहिणींना आणण्याचा त्यांचा चुकीचा निर्णय होता. ती खूप घाबरली होती. तिचा चेहरा लाल झाला होता. ती म्हणू लागली की नाही भाऊ, मला लाईट बंद करायची नाही. मी लाईट लावूनच झोपेन.
मी तिचे दोन्ही हात धरले आणि म्हणालो, पूनम, असे कसे होऊ शकते? तुला दिवे बंद करावे लागतीलच. शेवटी दिवे बंद करण्यामागील कथा तुला माहीत असावी की लग्नाच्या रात्री नेमके काय होते. दिवे बंद केल्यावर तर खरी मजा आहे. तुला खूप आवड होती. तुला छान कपडे, दागिने, महागड्या भेटवस्तू पाहिजे होत्या. मग हे सगळं बघायला खूप छान वाटतं. पण खरी वस्तुस्थिती काही औरच आहे आणि आज मी तुला ते सगळं सांगेल. त्यानंतर मी बल्ब बंद केला आणि खूप जोरात तिचे मनगट धरून तिला जवळ घेतले. जवळ घेऊन तिला आपल्या छातीशी घट्ट मिठी मारली आणि तिला जोरात दाबले. त्यामुळे ती किंचाळली. पटकन माझ्यापासून मागे सरकली आणि बल्ब लावला आणि म्हणाली, मला माझ्या बहिणीकडे जायचे आहे. ती खूप घाबरली होती. आता तर तिने अश्रू ढाळायला सुरुवात केली होती. माझा उद्देश पण पूर्ण झाला होता. मला तिला घाबरवायचे होते. मी म्हणालो, चल, तांडव दाखवू नकोस. इथेच पडून राहा. नाहीतर मी तुझ्यावर जबरदस्ती करीन. आता मी तुझ्याशी प्रेमाने बोलतोय. पण मी तिला माझ्या छातीशी घट्ट धरून ठेवलं होतं. ती पटकन उभी राहिली आणि खोलीच्या बाहेर गेली होती. आणि माझ्या मोठ्या भावाच्या खोलीचे दार ठोठावायला सुरुवात केली होती. माझ्या चेहऱ्यावर हास्य पसरले. माझ्या भावाला माझे लग्न तिच्याशी करण्याच्या स्वार्थासाठी चोख प्रतिउत्तर मिळाले. भावाच्या दरवाजासोबतच माझ्या आईवडिलांच्या खोलीचा दरवाजाही उघडला. तेही खोलीच्या दारात उभे राहिले. ती जोरजोरात रडत होती आणि म्हणाली, दीदी, मला तुझ्यासोबत झोपायचं आहे. आणि ती वहिनीच्या छातीवर डोकं ठेवून जोरजोरात रडत होती. ती म्हणाली, दीदी, मला फक्त तुझ्यासोबतच झोपायचे आहे. पूनमच्या रडण्याने माझी वहिनी नाराज झाली होती. तिला तिची चिंता वाटत होती. ती म्हणाली, तुला काय झालं? पूनम म्हणू लागली की, मी आकाशच्या रूममध्ये झोपणार नाही. मला तुझ्यासोबत झोपायचे आहे. रमेश भाऊ खूप अस्वस्थ दिसत होते. वहिनी तिला कारण विचारू लागली, पण ती काय कारण सांगू शकत होती? त्यानंतर पूनम वहिनीच्या रूममध्ये गेली आणि आईने विचारले, आकाश, काय झालंय तिला? लग्नाच्या विधींमध्ये ती खूप खुश दिसत होती. मी म्हणालो, तुम्हा लोकांना खूप हौस होती ना लहान वयाच्या मुलीशी लग्न करण्याची. आता तिचा बालिशपणा पहा. हात पकडलाही नाही की आवाज करू लागली. आता तिला सांभाळत बसा. असे म्हणत मी माझ्या खोलीत आलो आणि बेडवर पडलो. आता मला एकदम मस्त वाटत होते. माझ्या झोपण्यापूर्वीच रमेश भावाने माझ्या खोलीत आला. त्याने उशी पलंगावर टाकली आणि तो बसला. मी वळून त्याच्याकडे बघितले. तू हात हलकेच ठेवू शकत नाहीस आपल्या बायकोवर? पण मी म्हणालो की मी फक्त तिचा हात धरला होता. आता हात धरल्यावर ती एवढा मोठा तमाशा उभा करेल असे मला वाटले नव्हते. तो म्हणाला, तुझ्यामुळे माझी रात्र काळी झाली. मी म्हणालो, मी काय केले? माझी चूक काय? अहो, जेव्हा तुम्ही 14 वर्षाच्या मुलीला वधू बनवून खोलीत पाठवता तेव्हा हे सर्व होणारच होते. तिच्याकडे एक पैशाची बुद्धिमत्ता नाही. तिला फक्त लग्न, महागड्या भेटवस्तू मिळतील आणि नवीन कपडे घालायला मिळतील म्हणून करायचे होते. तिला थोडेफार सुद्धा माहीत नाही की लग्न म्हणजे काय असते. फक्त तुझीच नाही तर माझीही रात्र काळी झाली आहे. म्हणून तू आता शांतपणे झोप. असं म्हणत मी बल्ब बंद केला आणि झोपायला गेलो. पण बहुधा माझ्या भावाला झोप येत नव्हती. मी म्हणालो, भाऊ, शांत झोप. मला पण झोपू दे. तो मला सांगू लागला, मला झोप येत नाही.
तू एवढा वाईट स्वभावाचा माणूस आहेस की थोडा वेळ बायकोला नीट देऊ शकला नाहीस. माझी रात्र काळी झाली नसती. मी मनात म्हटलं की तुझ्यासोबत असंच व्हायला हवं. तुला लग्न करायचे होते तर तू माझेही लग्न करून दिलंस. मी रडत राहिलो आणि तुला सांगत राहिलो की भाऊ, माझ्यासाठी आईजवळ बोल, मला आत्ताच लग्न करायचे नाहीये. पण नाही, आता मजा आली असेल ना, लग्नाची रात्र बायकोशिवाय घालवावी लागेल तेव्हा कळेल. छान आहे, ही तर सुरुवात आहे. बघ किती घाबरवतो मी त्या निरागस मुलीला. रोज येऊन ती तुझ्या खोलीतच झोपेल आणि तू इथे माझ्या खोलीत झोपशील, असा मी मनात निश्चय केला होता. एकाच घरातून दोन बहिणी आणायच्या हा माझ्या आईवडिलांचा सल्ला मी नाकारेल आणि माझ्या या वागण्यामुळे पुढच्या 7 पिढ्या कोणीही असली चूक करणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पुष्पा वहिनी आणि पूनम दोघी एकत्र रूममधून बाहेर आल्या. आईने नाश्ता बनवला होता. माझा भाऊ खूप वाईट मूडमध्ये होता आणि पुन्हा पुन्हा पुष्पा वहिनीकडे बघत होता. ती बिचारी मुलगी नजर चोरत होती, जणू म्हणत होती, या सगळ्यात माझा काय दोष? पूनम जेव्हा कधी माझ्याकडे बघायची, मी तिच्याकडे डोळे मोठे करून बघायला लागायचो. ती माझ्या भीतीने पटकन खाली बघायची. मला माझी भीती तिच्या मनात बसवायची होती. तिने माझ्याजवळ येऊ नये आणि माझ्या रूममध्ये येण्याचा तर प्रयत्न देखील करू नये. मला मनातून खूप आनंद होत होता आणि मी समाधानी देखील होतो. आता ही मुलगी माझ्या रूममध्ये येणार नाही. ती दिवसभर वहिनीच्या रूममध्ये राहील आणि माझा भाऊ दिवसभर भाजलेल्या मांजरासारखा अंगणात चक्कर मारत होता. त्यालाही काही क्षण बायकोची साथ मिळाली नाही. पण मी खूप आनंदाने माझ्या खोलीत फिरत होतो. वाटले तर मी मित्रांमध्ये जायचो. 4 दिवसानंतर या दोन्ही बहिणी आपल्या माहेरी जाणार होत्या. आज आम्हा दोन्ही भावांच्या लग्नाचा 6वा दिवस होता आणि माझे सासरचे लोक आमच्या घरी आले होते. आज रमेश भाऊ पूर्ण तयार होऊन बसले होते. त्यांना पाहून मला हसू आवरले नाही. पूनम माझ्याजवळ बसली असताना मी तिचा हात पकडून जोरात दाबला आणि तिच्या कानाजवळ जाऊन म्हणालो की, आता तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जाणार आहेस, पण परत आलीस तर कुठे जाशील? त्यानंतर तुला माझी व्हावेच लागेल. असेच बरेच दिवस गेले. आज आम्ही दोघे भाऊ सासरच्या घरी आमच्या बायकांना घ्यायला गेलो होतो. परत आल्यावर मी पूनमला पुन्हा घाबरवलं. तू मला असे किती दिवस टाळणार आहेस? एक ना एक दिवस तुला माझ्या खोलीत यावेच लागेल. आणि आज तर तू खूपच क्यूट दिसत आहेस. आज मी तुला कच्चं खाऊन टाकेल. पण आज ती पूर्णपणे गप्प बसली होती. आता तिचा खेळकटपणा त्या एका रात्रीत संपला होता. ती वारंवार तिचा हात माझ्या हातातून सोडण्याचा प्रयत्न करत होती. काही वेळाने मी तिचा हात सोडला. आता आम्ही घरी निघालो होतो आणि काही तासांचा प्रवास करून मी घरी पोहोचलो आणि आज भावाने बहिणीला स्पष्टपणे सांगितले होते की आज जरी कोणी आपल्या रूमचा दरवाजा ठोठवला किंवा तो तोडला तरी तू दरवाजा उघडायचा नाहीस. म्हणून ती पूनमला समजावत होती की हे बघ, असे करू नकोस. पण ती बहिणीचे दोन्ही हात धरून अंगणात बसली होती. ती म्हणाली की मी त्याच्या खोलीत अजिबात जाणार नाही, मला खूप भीती वाटते. असे काही नाही होत.
तो तुझ्यावर प्रेम करतो. तो काही बोलणार नाही किंवा तुला इजा पोहोचवणार नाही. ती म्हणू लागली की, तुला माहीत नाही त्याने माझ्यासोबत खूप काही केले आहे. वहिनी पडद्यामागून तिला सर्व काही समजावत होती. हे पहा, लग्नाच्या बंधनात बांधले गेल्यावर पती पत्नी एक शरीर आणि एक आत्मा असतात. त्यामुळे घाबरून खोलीतून पळून जाण्याची गरज नाही. तरीही पूनम तिच्या सांगण्यावर ठाम राहिली. मी त्याच्या खोलीत जाणारच नाही. मला लग्न करायचंच नाही. मला पप्पांच्या घरी पाठवा. मी तिथेच राहीन. बघ, आता हे सगळं होऊ शकत नाही. त्यामुळे तू हे विचार तुझ्या डोक्यातून काढून टाक. त्यावेळी तुझा काही आक्षेप नव्हता. तू म्हणाली होतीस की ठीक आहे, मला लग्न करायला काही हरकत नाही. हे लग्न तुझ्या मर्जीनेच झाले आहे. त्यावर ती म्हणाली, मला काय माहीत होते लग्न म्हणजे हे सगळं असतं ते. मी आकाशच्या खोलीत जाणार नाही. रमेश भाऊ त्याच्या खोलीच्या दाराजवळ हात जोडून उभा राहून वहिनीकडे एकटक पाहत होता आणि वहिनी वारंवार नजर चोरून पूनमकडून आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती. तिला समजावून सांगत होती की आकाश तुला काहीही करणार नाही. निदान थोडी तरी बुद्धी दाखव. हा काय बालिशपणा आहे? पूनम, हे बघ, असे काही होत नाही. पण ती रडू लागली आणि म्हणाली, नाही दीदी. प्लीज मला आपल्या बाबांच्या घरी पाठव. मी त्यावेळी माझ्या रूममध्ये नव्हतो. दार उघडे होते, पण आतून संपूर्ण दृश्य दिसत होते. खूप कष्टाने त्याने तिला समजावले आणि ती माझ्या खोलीजवळ तिला घेऊन आली. पण ती माझ्या खोलीत यायला तयार नव्हती. ती बाहेरच सोफ्यावर बसून आपली बोटं मोडत होती. तिला असे वाटत होते की जर ती खोलीत आली तर तिचा जीवच निघून जाईल. हे सगळं पाहून मला खूप आनंद होत होता. पण मला हे माहीत नव्हते की ती एवढी जास्त घाबरून जाईल. ती चुपचाप खोलीत आली. तिने माझ्याशी न बोलता कपाट उघडले. तिने खोलीचा दरवाजा सुद्धा बंद केला नाही. कपाटातून तिने तिचे कपडे काढले आणि वॉशरूममध्ये गेली. मी तिची प्रत्येक कृती टिपत होतो. ती एकदम साध्या पद्धतीने बाहेर आली. मग हळूच तिची उशी आणि चादर उचलून बाहेर जाऊ लागली. मी म्हणालो, कुठे चालली आहेस? मला सांग. ती म्हणाली, मी बाहेर अंगणात झोपेन. मला तुझ्याबरोबर झोपायचे नाही. मी म्हणालो, तुझी इच्छा. लाईट बंद करून दार बंद करून जा. तिने पटकन होकार दिला. आत्तापर्यंत सर्व काही ठीक होते. ती मला काही म्हणत नव्हती. तिचा बहुतेक वेळ तिच्या बहिणीसोबत किंवा माझ्या आईसोबत घालवायची. त्यांच्यासोबत बसायची, गप्पा मारायची, हसायची. पण मी ऑफिसमधून येताच मला बघून तिला साप सुंगून जायचा. कदाचित माझ्या वहिनीने किचनची जबाबदारी घेतली होती, पण पूनमने आजतागायत किचनमध्ये कोणतेही काम केले नाही. तिचे एकच काम होते, आईसोबत बसून बोलायचे, हसणे, जोक्स करणे. पप्पाही तिच्या सहवासात खूप खुश असायचे. जेव्हा सगळे झोपायचे, ती अंगणातल्या सोफ्यावर आरामात झोपायची आणि मग सकाळी सगळ्यांच्या उठण्याआधीच ती माझ्या खोलीत तिची उशी फेकून द्यायची. पण ती खोलीत यायचीच नाही. असाच सगळा महिना निघून गेला. पप्पा म्हणाले की सगळ्यात आधी हनीमूनला रमेश आणि पुष्पा जातील. परत आल्यावर आकाश आणि पूनमला पाठवू. भाऊ आणि वहिनी खूप खुश होते, पण पूनम खूप दुःखी होती. ती म्हणाली, दीदी, आत्ता का जात आहेस?
तू मलाही सोबत घेऊन चल. मी पण तुमच्यासोबतच फिरून येते. मला आकाश बरोबर जायचे नाही. पूनम वहिनी तिला समजावत गेली होती. आता काय झाले, ती रमेश भाऊच्या रूममध्ये जाऊन झोपायची. पण मला काहीतरी व्हायला लागले होते. माझ्या वडिलांनी आणि भावाच्या जबरदस्तीने केलेल्या लग्नामुळे मी हे सर्व केले होते. पण आता माझ्या मनाला वाटत होते की तिने खोलीत येऊन माझ्याशी बोलावे. आता माझ्या भावना पण उमडू लागल्या होत्या. ज्याचा आता मला त्रास होऊ लागला होता. पण मी तिला ज्या प्रकारे घाबरवले होते त्यामुळे मला पाहून ती घाबरायची. एकदा मला झोप येत नव्हती. मी विचार केला की मी पूनमची माझ्या वागणुकीबद्दल माफी मागून तिला माझ्या खोलीत आणावे, तिच्यावर प्रेम करावे आणि ते सर्व द्यावे ज्याच्यावर तिचा हक्क आहे. मी असेच किती दिवस तिच्यापासून दूर राहू शकेन? जे व्हायचे होते ते झाले होते. मी रमेश भाऊच्या खोलीचे लॉक उघडले तर दरवाजा उघडला होता. दार थोडं ठोठावलं पण आत पूर्ण शांतता होती. मग मी दार थोडं ठोठावलं पण पूनमने आतून काहीच प्रतिसाद दिला नाही. म्हणून मी खिडकी थोडी उघडली तर नकळत ती बेडवर झोपली होती. तिच्या केसांची बट वाऱ्याने उडून तिच्या चेहऱ्यावर विखुरली होती. तिची सुंदरता आणखीनच वाढू लागली होती. कदाचित माझा दृष्टिकोन बदलू लागला होता. मला एवढंच वाटत होतं की आता माझा राग पुरेसा झालाय. आता मला पण रमेश भाऊ सारखे माझे वैवाहिक जीवन सुरू करायचे आहे आणि मला माझ्या वैवाहिक जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. रमेश भाऊ जाऊन 8 दिवस झाले होते आणि त्यांना 8 दिवसांनी परत यायचे होते. मग मला पूनम बरोबर जायचे होते. मला त्याआधी पूनम सोबत मैत्री करायची होती. मी हळूच पूनमला हाक मारली, पण ती खूप गाढ झोपली होती. खोलीची खिडकी इतकी मोठी नव्हती की मी त्या खोलीतून आत जाऊन तिला उठवू शकेन. म्हणून मी खिडकीची काच ठोठावली. उठ. मला पण भीती वाटत होती माझा आवाज माझ्या आई वडिलांच्या खोलीपर्यंत पोहोचू नये. मग तिने मोठ्या कष्टाने डोळे उघडले. मला खिडकीजवळ पाहून ती तिथे आली आणि मला विचारले, काय आहे? मी म्हणालो, तू काय रोजचे नाटक सुरू केलेस? चल तुझ्या खोलीत चल. पण हे ऐकून ती पुन्हा घाबरली आणि मला म्हणाली की नाही, मी इथे ठीक आहे. मी म्हणालो, ठीक आहे पूनम, मला माफ कर. मी यापुढे तुझ्याशी गैरवर्तन करणार नाही. फक्त माझ्याबरोबर रूमवर ये. पण ती नाही म्हणाली. मी माझ्या रूमवर आल्यावर मला जळल्यासारखे वाटू लागले होते. मला आता वाटत होते की मी स्वतःच पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. ती नेहमी दार बंद करून झोपायची. पण अजूनही ती माझ्यासोबत टेबलावर बसून जेवण करायची. त्या दिवशीही ती टेबलावर बसून जेवण करणार होती. आई बाबा समोर बसले होते. ती जेवायला बसली की लगेच मी तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसलो. वहिनी होती तेव्हा ती तिच्याबरोबर बसायची, पण आज मी तिच्या बाजूला बसलो होतो. मी तिला म्हणालो, माझ्या ताटात भात टाक. तिने माझ्या ताटात भात टाकला. मी माझा पाय तिच्या पायाच्या वरती ठेवला. ती वाईटरित्या किंचाळली. बाकीचे सर्वजण माझ्याकडे पाहू लागले. मी पण तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. ती माझ्या पायाखालून तिचा पाय काढण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या अशा ओरडण्याने मी माझा पाय बाजूला केला नाही तर रागाने अजून जोरात दाबू लागलो. माझ्या पायाचा अंगठा तिच्या पायांवर नेऊ लागलो.
ती तिचा पाय मागे सरकवण्याचा प्रयत्न करू लागली. पण मी तिच्या पायापर्यंत पोहोचलो. ती अशी घाबरली होती की तिने नीट जेवणही केले नव्हते. वहिनी गेल्यापासून सगळी कामं तिच्यावर पडली होती. ती आईला विचारून विचारून जेवण बनवायची, पण मस्त बनवायची. रात्री सगळे अंगणात असताना ती स्वयंपाकघरात भांडी धुवत होती. मी गुपचूप किचनमध्ये आलो. फ्रीजमधून पाण्याची बाटली काढली, पण ती भांडी धुण्यात मग्न होती. मी तिच्या मागे उभा राहिलो आणि तिला माझ्या मिठीत घेतले. ती खूप घाबरली आणि मागे सरकली. मी तिचे तोंड माझ्या हातांनी दाबले आणि तिला माझ्या बाहुपाशात जखडून घेतले होते. ती वाईटरित्या उड्या मारत होती, मागे वळून पाहण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिच्या खांद्यावर माझे डोके ठेवले होते. मी म्हणालो, तू माझ्यापासून एवढी का पळत असतेस? मी तुझा नवरा आहे. ती म्हणाली, आकाश प्लीज मला सोड. मी म्हणालो नम्रपणे, आज रूमवर ये. असो, वहिनी आणि भाऊ उद्या परत येणारच आहेत. मग तुला फक्त माझ्यासोबत हनीमूनला जायचे आहे. लक्षात ठेव, सगळ्या गोष्टीचा बदला घेईन मी. मला कळत नाही की मी नेहमी तिच्याशी इतक्या उद्धटपणे का बोलायचो. मला हे म्हणायचे होते की ती ओरडू लागली. मी पटकन तिला सोडले. आई आणि बाबा दोघेही किचनमध्ये आले. काय झाले विचारू लागले. मग ती म्हणाली, झुरळ. आई विचारू लागली, कुठे आहे? ती म्हणू लागली, ते आत्ताच शेल्फवर होते. मला कळत नाही कुठे गेले. मला समजले, माझ्यापासून सुटका करून घेण्यासाठी तिने हे सगळं केले होते. मी रागाने माझ्या खोलीत गेलो होतो. दुसऱ्या दिवशी भाऊ आणि वहिनी आले होते आणि आता आमच्या लग्नाला 2 महिने झाले होते. पण मिस पूनम आहे की माझ्या तावडीत सापडतच नव्हती. सगळे झोपल्यानंतर ती अंगणात उशी घेऊन झोपायची. मग मी खोलीतून बाहेर आलो. तिचे मनगट धरले. मी नम्रपणे म्हणालो, चल खोलीत जाऊया. ती म्हणाली, मी जाणार नाही. जर तुम्ही माझ्यावर जबरदस्ती केली तर मी ओरडायला लागेल. मी म्हणालो, ठीक आहे, आवेशाने ओरड. असे म्हणत मी माझा हात तिच्या तोंडावर ठेवला आणि तिला जबरदस्तीने खोलीत आणले आणि लाईट बंद केली. तिला बेडवर आणलेच होते की मला रमेश भाऊचा दरवाजा ठोठावण्याचा आवाज आला आणि तो आईचा दरवाजा ठोठावत होता. आईने दार उघडल्यावर त्याने सांगितले की पुष्पा खूप आजारी आहे. आई ये आणि बघ तिला काय झाले आहे. प्रकरण एवढं होतं की मला पूनमला सोडावं लागलं. ती सुद्धा पटकन रूममधून निघून गेली. वहिनीच्या उलट्या थांबत नव्हत्या. तिला त्रास होत होता. माझ्या आईने पूनमला सांगितले, जा आणि तिच्यासाठी लिंबू पाणी घेऊन ये. तिने लिंबू पाणी तयार करून वहिनीला प्यायला दिले आणि मग तिला डॉक्टरकडे नेले. तेव्हा आम्हाला कळले की वहिनी गर्भवती आहे, पण डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितला होता. ही एक चांगली बातमी होती. त्यामुळे मी पण काका होणार याचा आनंद झाला होता. त्यामुळे आता आमचा हनीमून रद्द झाला होता, कारण सर्व कामाची जबाबदारी पूनमवर पडली होती. वहिनीला रूममध्ये जेवण द्यायलाही तीच जायची, कारण वहिनीची तब्येत बरी नसल्यामुळे तिची काळजी घेणारी तीच एक होती. ती एखाद्या वादळासारखी या घरात दिवसभर काम करत असायची. आता मला तिची कीव येऊ लागली होती. तिच्या खूप लहान वयातच खूप मोठ्या जबाबदाऱ्या तिच्या खांद्यावर येऊन पडल्या होत्या. यावर माझे तिच्याशी वागणे सुद्धा चांगले नव्हते. मला स्वतःबद्दल वाईट वाटू लागले होते. बिचारी मुलगी थकून जायची आणि मग तिला सोफ्यावर झोपावे लागायचे. एक दिवस मी तिला म्हणालो की बघ, मी तुला काहीच करणार नाही. मी तुला हात पण लावणार नाही.
पण प्लीज बेडवर आरामात झोप. मी खरंच तुला काहीही करणार नाही. ती म्हणाली, तू लाईट बंद करणार नाहीस? मी म्हणालो की मी लाईट बंद करणार नाही. घरातील बाकी सदस्यांच्या खोलीतला लाईट बंद झाल्यावर मी तिला किचनमध्ये मदत करायला लागायचो. मग एक दिवस मी तिला म्हणालो, पूनम, तू माझ्याशी मैत्री करशील का? ती म्हणाली, नाही, मला तुझ्याशी मैत्री करायची नाही. तू चांगली व्यक्ती नाहीस. मी म्हणालो, का? मी एक चांगला माणूस का नाही? आता मी पण तुला मदत करतो. ती म्हणाली, ते तू करतोसच, पण तरीही मला तुझी भीती वाटते. मी म्हणालो, आता तू मला घाबरू नकोस, मी तुझा मित्र होईल म्हणून. ती म्हणाली, तू माझ्यासोबत जबरदस्ती तर करणार नाहीस ना? त्या दिवशी तू जे केलेस त्यामुळे माझा श्वास थांबला होता. मी म्हणालो, आता मी तुला हात पण लावणार नाही, तू फक्त माझ्याशी मैत्री कर. ती म्हणाली, तू माझ्याजवळ येणार नाहीस? मी म्हणालो, नाही, तुझी इच्छा नसल्याशिवाय मी जवळ देखील येणार नाही. तिने मला होकार दिला. आता ती माझ्याशी बोलू लागली होती. आता खूप हसणे आणि मस्करीही व्हायची. रात्री सगळ्या कामातून मोकळीक मिळाल्यानंतर मी तिला मोटरसायकलवर घेऊन जायचो आणि आईस्क्रीम खायला घालायचो. ती खूप चांगली मुलगी होती. मी आता ते मान्य केले होते की न कळत मी तिच्यावर अन्याय केला होता. 9 महिने पण निघून गेले. वहिनीला एकदा खूप वेदना होऊ लागल्या. आईची तब्येत बरी नव्हती म्हणून पूनम आणि मला भाऊ आणि वहिनीसोबत जावे लागले. आम्ही दोघे खूपच वाट पाहत होतो, बघू आता काय होतंय, मुलगा की मुलगी. पण जेव्हा डॉक्टर बाहेर आले आणि जेव्हा त्यांनी आम्हाला जे सांगितले ते ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणू लागले, मिस्टर राकेश, तुम्हाला मुलगा झाला आहे, पण आम्ही तुमच्या बायकोला वाचवू शकलो नाही. हे ऐकून आमचा आमच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. राकेश भाऊ अजून श्वास घ्यायला विसरले होते. पूनमचीही तीच अवस्था झाली होती. त्यांनी विचारले, डॉक्टर काय बोलताय? हे कसं शक्य आहे? ती बरी होती. मग तो म्हणू लागला की तिची बीपी हाय झाली होती म्हणून सगळं काही घाईघाईतच झालं. पूनम आणि भावाची अवस्था खूपच वाईट होती. मी तर माझ्या भावाला पहिल्यांदाच असे रडताना पाहिले होते. हे सगळं कसं झालं ते मलाच समजत नव्हते. एकीकडे मी माझ्या भावाची काळजी घेत होतो आणि दुसरीकडे पूनमची काळजी घेत होतो. पण जेव्हा मी वडिलांना ही बातमी सांगितली तेव्हा तेही काळजीत पडले. आई आणि वडील दोघेही दवाखान्यात पोहोचले. बाळ अजूनही नर्सकडेच होते, कारण मी त्या दोघांचीही काळजी घेण्यात व्यस्त होतो. जेव्हा आई आली तेव्हा पूनमने तिला मिठी मारली आणि रडायला सुरुवात केली. जेव्हा ही बातमी पूनमच्या आईवडिलांच्या घरी पोहोचली तेव्हा त्यांच्या डोक्यावर तर आभाळच कोसळला. क्षणात वेळ निघून गेली होती, पण आमच्या घरातील आनंद हरवल्यासारखं वाटत होतं. पूनमने त्या निरागस मुलाला सांभाळायला सुरुवात केली होती. ती गप्प झाली होती. तिचं सारं बालपण पूर्वीसारखं हसणं खेळणं ती विसरली होती. भाऊही आता गप्प बसू लागला होता. मी त्याच्याशी बोलायचं तर तो रडू लागायचा असे वाटेल. माझ्या भावाला सांत्वन देणारा मीच एक होतो. 2 महिने उलटून गेले होते. मला असे वाटत होते की पूनम तिच्या वयापेक्षा खूप मोठी झाली होती. रात्री ती थकून येऊन बेडवर बसायची तर चिंटू रडायला लागायचा. तो रमेश भाऊचा मुलगा होता. ती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करायची. आता मला तिची कीव येऊ लागली होती. मी म्हणालो, असं कर, त्याला माझ्याकडे दे, तू झोप जा, थोडा वेळ आराम कर. तिचे डोळे झोपेने भरलेले असायचे.
म्हणू लागली की चिंटू तुमच्याजवळ गप्प बसणार नाही, तो माझ्यासोबतच जास्त राहतो. मी म्हणालो की मी त्याला पकडेल. असेच एक वर्ष उलटून गेले आणि मी पूनमसाठी तळमळत राहिलो. पण पूनमला घरातील कामातून वेळ मिळत नव्हता. अशातच पूनमच्या माहेरी अजून एक संकट आले होते. पूनमच्या मोठ्या मेहुण्याचा कार अपघातात मृत्यू झाला. ते सर्व तिथे गेले आणि वर्षभरातच पूनमच्या माहेरी दोन लोकांचा मृत्यू झाला होता आणि कोणीही ते सहन करू शकत नव्हते. लवकरच तिच्या मोठ्या बहिणीला तिच्या सासरच्या लोकांनी तिच्या पालकांच्या घरी पाठवले आणि त्यांनी सांगितले की आम्ही हिचा खर्च उचलू शकणार नाही. त्याच प्रकारे माझ्या कुटुंबातील सदस्य आणि पूनमच्या घरच्यांनी एकत्र येऊन पूनमच्या विधवा बहिणीशी रमेश भाऊचे लग्न लावून दिले. पूनमच्या विधवा बहिणीलाही दोन मुले होती. आम्ही ते मुलंही दत्तक घेतली. अशा प्रकारे पूनम माझ्या आणखी जवळ आली. मीच ही कल्पना घरच्यांना दिली होती. आता ती माझ्याशी प्रेमाने वागू लागली होती, बोलू लागली होती आणि माझ्या जवळही येऊ लागली होती. आता ती खूप समजदार झाली होती. माझ्या भावना पण समजू लागली होती आणि ती पण माझ्याशी प्रेमाच्या गोष्टी बोलू लागली होती. अशा प्रकारे एक दिवस आमचे मिलन झाले आणि अशा प्रकारे आम्ही दोन शरीर एक आत्मा झालो. पूनम सुद्धा 6 महिन्यांनी गरोदर राहिली. पूनमची बहीण खूप चांगली होती. रमेश भाऊ तिला खूप खुश ठेवायचे आणि तिच्या दोन्ही मुलांना वडिलांचे नाव देखील मिळाले होते. इथे चिंटूही मोठा होत होता. अशातच आमचा हसरा परिवार पुन्हा हसायला लागला. 9 महिन्यांनी पूनमने एका सुंदर मुलीला जन्म दिला. त्यामुळे माझ्या आनंदात भर पडली. तुम्हाला माझी ही कथा कशी वाटली? मी सुरुवातीला पूनमसोबत जे केले होते ते बरोबर होते का? दोन बहिणी एकाच घरात आल्याचा मला राग आला होता. त्या अपघातानंतर आम्हाला तिन्ही बहिणींना या घरात आणावे लागले. या प्रकरणात माझी चूक होती किंवा नाही, तुम्ही लोकांनी मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. राजस्थान आणि बिहारमध्ये असे बालविवाह होतच असतात. तुम्हाला अशा भूतकाळाबद्दल नक्कीच ऐकायला मिळेल. पण माझ्या भूतकाळाबद्दल तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. पूनम आणि मी आज खूप आनंदी आहोत. जेव्हा मी माझ्या भूतकाळाचा विचार करतो तेव्हा मला खूप वाईट वाटते आणि आनंदही होतो. जर काही वाईट घडते तर चांगलेही घडते. जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर देखील करा. आणि हो, तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एका नवीन रंजक कथेसोबत. तुमचे प्रेम आणि स्नेह सदैव माझ्यावर ठेवा. मित्रांनो, सर्वांना माझ्या प्रेमळ शुभेच्छा.